कोणताच निर्णय घेतला नाही. सतत म्हणायचे आमचा अभ्यास चालू आहे, आमचा अभ्यास चालू आहे. अभ्यास झाल्यानंतर त्या माध्यमातून योग्यरित्या हाताळण्यात आला होता. जय शिवराय मित्रांनो. महायुतीला भरघोस असं मतदान मिळालं आणि महायुतीचा मुख्यमंत्री हा लवकरच घोषित केला जाणार आहे. काल एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा सुद्धा दिलेला आहे. परंतु आता नवीन मुख्यमंत्री या 5 वर्षासाठी कोण मिळणार आहे? महायुतीचं सरकार तर बनलेलं आहे. 288 पैकी 235 जागा ह्या महायुतीला मिळालेल्या आहेत आणि भरघोस असा विजय त्यांच्या पदरात पडलेला आहे. परंतु आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं ते म्हणजेच महायुतीचा मुख्यमंत्री तर होणार, परंतु कोण होणार? अजितदादा पवार होतील, एकनाथ शिंदे होतील की devendra fadnavis होतील? एकंदरीत जर भवितव्य या महाराष्ट्राचं जर घडवायचं असेल तर योग्य मुख्यमंत्री हा व्हायला पाहिजेत, जनतेच्या विचाराचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि सर्वसाधारण लोकांच्या जे मनात आहे तो मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. आता मित्रांनो, याच्या संदर्भात मागील 5 वर्षाचा आढावा असेल, एकनाथ शिंदे यांचं काम असेल, त्याचबरोबर अजितदादा पवारचं काम असेल, devendra fadnavis यांचं काम असेल, हे कशा प्रकारे झालं आणि त्यावर मुख्यमंत्री या 5 वर्षासाठी कोण व्हायला पाहिजेत या संदर्भात आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बेल बटनवरती क्लिक करा आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, एकंदरीत उद्धव गटाचं सरकार होतं, त्यानंतर काही काळ गेला, पक्ष फोडाफोडीचं राजकारण झालं, पक्ष फुटले. अजितदादा पवार एकनाथ शिंदे या गटात आलेले आहेत. devendra fadnavisचा गट म्हणजेच अजितदादा पवारचा गट, एकनाथ शिंदेचा गट, हे तिन्ही महायुतीकडून लढले होते. त्याचबरोबर लोकसभेला सुद्धा मोठ्या प्रमाणात ज्या जागा आहेत त्या उबाठा गटाला मिळाल्या होत्या आणि महायुतीला काही ठिकाणी हार पत्करावी लागली होती. परंतु विधानसभेत त्यांचा अभ्यास झाला, जे राजकारण आहे त्यांची रणनीती आखल्या आली आणि त्याचा फायदा महायुतीला झाला. विधानसभेत 288 पैकी 235 जागा महायुतीला मिळाल्या. आता एकंदरीत जर आढावा घ्यायचा असेल पहिल्या 5 वर्षातील, 2.5 वर्षातील, तर सुरुवातीला उद्धव ठाकरे यांचं काम बरं होतं, परंतु काही कारणास्तव ते सत्तेतून बाहेर पडले, काही नाईलाजाने ते त्या ठिकाणी बाहेर पडावं लागले. परंतु त्यानंतर एकनाथ शिंदे यांचा काळ आला. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा हातात घेतली आणि आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, त्याचबरोबर लाडक्या बहिणीसारखा योजना असेल, सोलर पंप असतील, बऱ्याच काही योजना, मराठा आरक्षणचा मुद्दा असेल, हे एकंदरीत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून योग्यरित्या हाताळण्यात आला होता. कुणबी नोंदीसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या जी कमिटी होती त्यांच्या माध्यमातून शोधण्याचं काम केलं होतं आणि सर्व मराठा बांधवाचं असेल, 18 पगड जातीचे असेल, ते ध्यान फक्त एकनाथ शिंदे याच्यावर होतं. जे निर्णय घेतील ते एकनाथ शिंदे हे योग्य निर्णय घेतील अशा प्रकारची प्रत्येकाची भूमिका होती आणि प्रत्येकाच्या मनात तेच होते एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदे हे परत एकदा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत असं सर्वसामान्य लोकांचं मत आहे. म्हणून तर एकनाथ शिंदे यांच्या जागा खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. भाजप हे पक्ष मोठा असून सुद्धा त्याच्या पाठोपाठ एकनाथ शिंदे यांना जे जागा आहेत ते निवडून द्यायचं काम या जनतेच्या माध्यमातून केलं होतं. त्याचबरोबर आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत अशी प्रत्येकाची भावना आहे. परंतु devendra fadnavis यांच्या भाजपच्या सरकारच्या ज्या जागा आहेत ते भरपूर काही आलेल्या आहेत आणि कदाचितच ते काल सांगितल्याप्रमाणे रामदास आठवले असतील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करतील अशा प्रकारचे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. म्हणजे अमित शहा असतील, त्याचबरोबर नरेंद्र मोदी असतील, यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करतील अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. परंतु यामध्ये सत्यता किती आहे? भाजपच्या तर खूप मोठ्या जागा आलेल्या आहेत. भाजप सहजासहजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणार नाहीत. अजितदादा पवार असतील, अजितदादा पवारला सुद्धा मुख्यमंत्री पदाची धुरा हातात देणार नाहीत. यांना उपमुख्यमंत्री पद हे देऊ शकतात. दोन्हींना एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा हे असू शकते. आता एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री नाही झाले तर परत शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, लाडक्या बहिणीचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणचा मुद्दा असेल, हे मार्गी लागण्याची कमी शक्यता आहे. कारण ते एकनाथ शिंदे हे शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून, शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून ओळखल्या जातात आणि कदाचित ते सुद्धा या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू शकतात. परंतु या जागेवर जर devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले तर मात्र सर्वसामान्यासाठी अवघड जाणार आहे. कारण तर एकनाथ शिंदे हे प्रामाणिक आहेत आणि devendra fadnavis मी याच्यावर आरोप करत नाही, परंतु ते राजकारणी दृष्ट्या विचार करून चालणार आहेत. आपण पाहू शकतो की काही मांगलचा काळ होता कर्जमाफीचा. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात कर्जमाफीसारखा निर्णय लवकर घेण्यात आला, परंतु devendra fadnavis हे मुख्यमंत्री असताना त्यांनी कोणताच निर्णय घेतला नाही. सतत म्हणायचे आमचा अभ्यास चालू आहे, आमचा अभ्यास चालू आहे. अभ्यास झाल्यानंतर मार्ग निघाल्यानंतर आम्ही सांगू शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात. बरेच काही काळ गेला, कर्जमाफीसारखा प्रश्न जो आहे तो जागेवर राहिला. कूटनीती म्हणावे अशा प्रकारची कूटनीती ही devendra fadnavis यांच्याकडे आहे. सर्वसामान्यासाठी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री योग्य ठरतील, मला तरी असं वाटते. तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.